जी ही चर्चा ही होणारच कुंभोज ग्रामपंचायतीनं आजपर्यंत वेगवेगळ्या विषयासाठी व गावच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच काही महत्वाच्या मुद्द्यांसाठी आयोजित केलेली ग्रामसभा नागरिकांच्या अत्यल्प प्रतिसादामुळे निरुत्साही ठरली गावाच्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी बोलावण्यात आलेल्या सभेकडे गावकरी सतत पाठ फिरवत असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय ग्रामसभेच्या माध्यमातून पाणी टंचाई अंतर्गत रस्त्यांची अवस्था स्वच्छता अभियान शिक्षण व आरोग्य सुविधा यासारख्या विषयांवर चर्चा होणार होती मात्र नागरिकांच्या अनुपस्थितीमुळे बहुतेक मुद्दे प्रलंबित राहिले पण मी कुंभोजच्या ग्रामसभेत गावच्या विकासाचे मुद्दे सोडून वैयक्तिक मुद्द्यावरती ग्रामसभा चालवली जाते त्यामुळे गाव विकासासाठी ग्रामसभेला उपस्थित असणारे नागरिकांचे प्रश्न प्रलंबितच राहत असल्याची खंत व्यक्त होते परिणामी बऱ्याचशा ग्रामसभेला ग्रामपंचायतीत लोकप्रतिनिधी अनुपस्थितीत असल्यानं लोकप्रतिनिधीत अनुपस्थित राहिल्यास ग्रामसभेत उपस्थित राहून जनता काय करणार असा प्रश्न निर्माण होतो ग्रामपंचायत सदस्यांची खंत ग्रामसभा ही गावच्या लोकशाहीचा मुलाधार आहे पण नागरिकच सहभागी होत नसतील तर आम्ही निर्णय कसं घेणार असा सवाल काही सदस्यांनी उपस्थित केला गावकऱ्यांची उदासीनता का गावकऱ्यांशी संवाद साधल्यावर समोर आलं की काहींना सभेची माहिती वेळेवर मिळाली नाही काहींनी तेच तेच मुद्द्यांनी कोणती अंमलबजावणी नाही असा अनुभव शेअर करत सभा निरर्थक असल्याचा आरोप केला ग्रामसभेकडे पाठ फिरवणं म्हणजे आपल्या हक्कापासून दूर जाणं हे केवळ ग्रामपंचायतीची नाही तर संपूर्ण गावाच्या विकासाची संधी गमावण्यासारखी बाब आहे कुंभोज सारख्या प्रगत गावातही जर नागरिक ग्रामसभेकडं पाठ फिरवत असतील तर ही गंभीर चिंतेची बाब आहे गावच्या प्रश्नावर तोडगा शोधायचा असेल तर लोकांनी सजग नागरिक म्हणून पुढे येणं गरजेचं आहे विनोद शिंगे कुंभोज